मंडळी, आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची संपूर्ण माहिती. या योजनेअंतर्गत तुम्हाला दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. याबद्दल आपल्या चॅनेलवर अनेक जणांनी या योजनेची माहिती देण्याबद्दल सूचना केली होती. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मंडळी, आपल्यासमोर जो जी आर दिसत आहे त्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यामागचा सरकारचा उद्देश त्यांनी स्पष्ट केला आहे की आपल्या देशामध्ये अजूनही अनेक घरांमध्ये स्वयंपाकासाठी चुलीचा वापर केला जातो. त्यामुळे चुलीसमोर काम करताना आपल्या माता भगिनींना धुरामुळे जो त्रास होतो तो होऊ नये. तसंच अनेक घरांमध्ये सिलेंडर असतो पण वाढलेल्या किमतीमुळे तो वापरणं शक्य होत नाही. म्हणूनच या योजनेच्या माध्यमातून काही सिलेंडर मोफत देण्याची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे घरातील महिलांना काम करणं सोपं जाईल. तर हा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा प्रमुख उद्देश आहे. आता बघूया योजनेची पात्रता काय आहे, म्हणजे या योजनेत कोण लाभार्थी होऊ शकतो. या योजनेत लाभार्थी होण्यासाठी गॅस कनेक्शन घरातील महिलेच्या नावानं असलं पाहिजे. त्यानंतर सध्या राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले बावन्न लाख सोळा हजार लाभार्थी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेले कुटुंब या योजनेसाठी पात्र असतील. एका कुटुंबातील एकच महिला या योजनेसाठी लाभार्थी होऊ शकते. इथं एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की याबाबतीत तुमचं कुटुंब रेशन कार्डावर जेवढी नावं आहेत त्यानुसार ठरवलं जातं. म्हणजे एका रेशन कार्डावर समजा आई, पत्नी आणि मुलगी अशी तिघांची नावं जरी असली तरी गॅस कनेक्शन घरातील एकाच महिलेच्या नावाने मिळतं. त्यामुळे या योजनेत एका कुटुंबातील एकच महिला लाभार्थी होऊ शकते. या बाबतीत अनेक जण रेशन कार्ड वेगळी करून घेतात, त्यामुळे सरकारला कागदोपत्री वेगळं कुटुंब दाखवता येतं आणि एकापेक्षा जास्त गॅस कनेक्शन घेता येतात आणि त्यामुळे त्याचा फायदाही वेगवेगळा मिळतो. मात्र जर तुमचं रेशन कार्ड एक जुलै दोन हजार चोवीसपर्यंत वेगळं करून त्यावर गॅस कनेक्शन वेगळं घेतलं असेल तर वेगवेगळा फायदा तुम्हाला मिळेल. मात्र त्यानंतर जर रेशन कार्ड वेगळं करून त्यावर वेगळं गॅस कनेक्शन घेतलं असेल तर त्या नवीन गॅस कनेक्शनला या योजनेचा लाभ मिळणार नाही, हे याच जी आरमध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे. सदर लाभ फक्त चौदा पूर्णांक दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडर जोडणी असलेल्या ग्राहकांना मिळेल. म्हणजे तुम्हाला मिळणारा सिलेंडर चौदा पूर्णांक दोन किलोग्रॅमपेक्षा वेगळ्या वजनाचा असेल तर त्यावर हा लाभ मिळणार नाही. तर हे होते पात्रता निकष. आता बघूया या योजनेची इतर माहिती. मंडळी, मगाशी आपण बघितल्याप्रमाणे राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले बावन्न लाख सोळा हजार लाभार्थी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेले कुटुंब या योजनेसाठी पात्र असतील. त्यामुळे अशा लाभार्थ्यांसाठी योजनेची कार्यपद्धती कशी असेल ते आता बघूया. या योजनेअंतर्गत कंपनीकडून गॅस सिलेंडर घेताना पूर्ण रक्कम द्यावी लागेल आणि त्यानंतर संबंधित लाभार्थी कुटुंबाला सबसिडीची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. उदाहरणार्थ, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्यांना गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये घेऊन नंतर सबसिडी म्हणून तीनशे रुपये परत दिले जातात. तर आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत उरलेले पाचशे तीस रुपयेसुद्धा सबसिडी म्हणून दिले जातील आणि हे एका वर्षात तीन सिलेंडरसाठी सबसिडी म्हणून दिले जातील.
त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या कुटुंबाला सुद्धा सिलेंडर घेताना संपूर्ण रक्कम आधी द्यावी लागेल आणि नंतर सबसिडीचे पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील. मात्र एखाद्या महिन्यात एकापेक्षा जास्त सिलेंडर घेतल्यास मात्र ही सबसिडी मिळणार नाही. हा नियमसुद्धा योजनेतील सर्व लाभार्थींना लागू होईल. तर ही होती योजनेची थोडक्यात माहिती. या बाबतीत जे नवीन लाभार्थी असतील त्यांनी कृपया काही गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे. नंबर एक, गॅस कनेक्शन घरातील ज्या महिलेच्या नावे असेल त्यांच्याच नावे बँक खातं असावं. नंबर दोन, त्या बँक खात्याशी त्या महिलेचा आधार क्रमांक जोडलेला असावा. नंबर तीन, बँक खात्याशी मोबाईल नंबरसुद्धा जोडलेला असावा. आणि नंबर चार, घरातील ज्या महिलेच्या नावे गॅस कनेक्शन असेल त्यांचा आधार क्रमांक त्या मोबाईल क्रमांकाशी जोडलेला असावा. या चार गोष्टींची पूर्तता केल्यामुळे तुम्हाला पैसे बँक खात्यात जमा होताना तांत्रिकदृष्ट्या अडचणी येणार नाहीत. त्यामुळे या सर्व गोष्टींची नीट खातरजमा करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. धन्यवाद.